नमस्कार मंडळी, मी वंदना. स्वागत आहे तुमचं Cook with Vandanaमध्ये. दिवाळीत आपण किती सुंदर पणत्या लावतो ना, घरभर उजेड, आनंद आणि साज. पण एकदा दिवाळी संपली की ह्या पणत्या होतात अगदी काळपट, तेलकट आणि हातात घेतल्यावरही चिकट वाटतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशीच एक भन्नाट घरगुती ट्रिक, जिने तुमच्या पणत्या पुन्हा एकदम नव्यासारख्या चमकतील, तेही कोणतेही केमिकल न वापरता अगदी घरातल्या वस्तूंनी. तर सुरुवातीला या दिव्यातील सर्व वाती आपण काढून घेऊया. वाती काढून झाल्यानंतर आधी पणत्या एक एक करून टिश्यू पेपरने किंवा जुन्या कापडाने हलक्या हाताने पुसून घ्यायचे. त्यावरचं जास्त तेल किंवा दिव्यांचं काळं थर आधी काढून टाकायचं, त्यामुळे पुढचा क्लिनिंग प्रोसेस सोपा होतो. आता इथे एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवायचे आहे. पाणी पूर्ण गरम झाले की एका मोठ्या भांड्यात हे गरम पाणी ओतून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा डिशवॉश लिक्विड घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. नंतर आपण त्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. 1 चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घालायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्या सर्व पणत्या बुडवून सुमारे 20 ते 30 मिनिट यामध्येच ठेवायचं आहे. 30 मिनिटांनी पणत्या बाहेर काढायचं आहे. तर बघा किती सहजपणे यातील तेलकटपणा निघून जातो. आता एक जुना टूथब्रश घ्यायचा किंवा थोडासा खडबडीत कपडाही चालेल. प्रत्येक पणती हलक्या हाताने घासायची. जिथं जास्त काळेपणा आहे तिथं थोडंसं बेकिंग सोडा डायरेक्ट घालून घासल्यास लगेच स्वच्छ होते. तर मंडळी, या घरगुती उपायाने पणत्या अगदी स्वच्छ आणि चमकदार दिसतील. फक्त लक्षात ठेवा, मातीच्या पणत्यांमध्ये जिथं वात ठेवतो त्या जागी थोडासा काळपटपणा राहतोच, कारण तिथं थेट ज्योत लागलेली असते, ते पूर्णपणे निघत नाही. पण त्याने पणती वापरण्यात काहीच अडचण येत नाही.
सगळ्या पणत्या स्वच्छ झाल्यावर त्यांना स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि एका टॉवेलवर ठेवून थोडा वेळ वाळू द्यायचे. पणत्या पूर्णपणे कोरड्या झाल्यावर त्या उन्हात ठेवा, सुमारे 1 तासभर. उन्हात वाळल्याने त्या पुन्हा घट्ट होतात आणि त्यांचा मूळ मातीचा रंग टिकतो. आणि सुकल्यानंतर प्रत्येक पणतीवर थोडंसं तूप किंवा तेल लावून कापडाने पुसायचं. त्यामुळे पणत्या नव्यासारख्या चमकतील आणि तुटण्याची शक्यता कमी होते. तर मंडळी, दिवाळीनंतरचं घरचं स्वच्छतेचं काम करताना या छोट्याशा ट्रिकने आपल्या पणत्या पुन्हा वापरण्यायोग्य बनवा. या स्वच्छ केलेल्या पणत्या तुम्ही पुढच्या वर्षी दिवाळीत पुन्हा वापरू शकता. त्या मजबूत राहतात आणि नव्यासारख्याच दिसतात. म्हणून अशा छोट्या छोट्या टिप्स वापरून आपली जुनी वस्तू पुन्हा उपयुक्त बनवूया. तर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.